समजला मा का तुमच्या तुमका बोललाय का आयंका लय तेरम येता अण्णा घेऊन उभी राहतात माझ्या बरोबर. समजला मा? काय उन्हान करतले हेंका? जिरा पडलो ते बालमान का काम धंदो थोडो हा. सगळीच कामं आमका करूची लागतात. झिल माणूस घराकडे येले काय सांगतले, काय परतून घातला घराकडे, काय घराकडे असं काम बाल माणसांचा, ह्याच्याकडे धोळला त्याच्याकडे धोळला, ह्याच्याकडे पान खाला त्याच्याकडे पान खाला, काय उन्हान परतून घालतात कामा? बाल माणसांका कामा होत आम्ही झिलगे बघा कामा किती करतो. उन्हान विचारतले काय ह्यांका सांगतले आता? हा ह्यांची भांडी कुंडी आमका घासू गई, कपडो तो आमका धुवयो होय बरं ह्यांका जेवण नाही करून आमकाच घालू गया. काय घराकडे इले कामासून काय सांगतले गो दमान इले आज भरपूर काम होता पाय आवळून दे, ह्यांचे पाय आवळून देऊ होय. हा बरं हे सोरो घेणारे असले का सोरो घेऊन इले का आमका मारतले? होय देवाच्या अंतर मीठ कमी पडला तरी आमकाच मार खाऊ गो. काय होणार हेंका करशी? देवाच्या अंतर वैतागले संसाराच्या. तरी बापाई सांगावते बापाची लगीन करू नको होणार. बापूस ऐकाक गेलो हा बापूस म्हणा लग्नाक उभे राहू तसा का माझा लग्नाचं वय होता येता होते ना देवाच्या अंतर. तरी मी तीस पस्तीस वर्षाचा होते असं नान होते येता येता देवाच्या. तर दशरथ तेंडुलकर सांगायला लागले काय कर पण मी होऊन लागलेले स्वर्गच जुळायतले तुझी कित्याक सांगा. तर शशी तेंडुलकर होते ना ते घराकडे येऊन येऊन बसाक लागले आणि काय करी कुकारो खाली काय गो जेवण केलं काय गो? बरं इतक्या करून नाही भागला, व्हाळ्यार कपडे धुक गेले का तिसरं ये खुई असं गो वांगडाक राहा भाय तिच्या काय होणार विचारे काय होणार नाही का करशी. बापू सुनायला लोक हे कावळे हरके घिरटे घालत घालत पोराची कुठली काय माका पोर नाही झाला ह्याचा लगीन करून टाकूया म्हणाले लगीन करून टाकूया. म्हणून मी आपल्या लग्नाक उभे राहिलो. आता लगीन उठल्याबरोबर स्वर्गात करणार कोणतरी होय नको. स्वर्गात करणार कोण नाही तो पक्को साळुंको गावलो तडे तडे आड मारीत फिरावं होतो ते का म्हणाले ते काय ती स्वर्गात करते. आता ते मी सांगतो की नाही आता काय करतलं उठला ते का सांगले मी होय उन्हा गेलो उद्या घेऊन येतलंय स्वर्ग. मोठ्या मोठ्या आरडत गेलो उद्या घेऊन येतले उद्या घेऊन येतले आरडत गेलो आणि मी आपला रातभर नीट नाही कसली ती देवाच्या अंतर रातभर आपल्या ह्या कुशीर परत त्या कुशीर परत किती सांगा. शेजारची बाय माणसं घराकडे येली का गजाली करीत ना गो लगीन केला का घोवाबरोबर हडे फिरा गावता तडे फिरा गावता ह्या खाव गावता त्या खाव गावता. मी रातभर नीती सपना बघलय, सपना बघून बघून हतुरना खळवटले देवाच्या अंतर. केव्हा एकदा घो बघता आणि लगीन जाता असा झाला. लगीन झाल्याबरोबर झालंय धुलाय तयार झाले आणि बाहेर येऊन बसले. बाहेर येऊन बसले आणि सकाळ झाल्याबरोबर बाहेर येऊन बसले बघले तर आता हे पक्क्या सांगते रवले ख ह्यांची जाग नाही, सूर्य माथ्यावर इलो तरी ह्यांची जाग नाही, तडेच आरड मारीत फिरा होते. हा आबा बाबाजीने येऊन सांगितले तुझ्या तडे आरड मारतो ते काही एक काळजी करू नको ती या येतली जाग्यार. आता उचला काय करतले उचला काय असं घेऊन येतली. आणि वाईट चका बघले तो धुरलो उभाक सुरुवात झालो. मी उचला इतको धुरलो कसलो उगता, वारो नाही लागणार पाऊस नाही लागणार, इतको धुरलो कसलो उगता. उन्हान वशाट गेले वसरे आणि वाकान बघले तर पाहुणे चला होते पक्को पुढे धाव होत.
हो मी म्हटलं इतके चला धुरलो उभा गेलो म्हणून आणखीन वाकान बघलंय. तो नवऱ्यान काय केल्या मोठो फेटो बांधलेल्या लांबलं तर धोतार नेसलो होतो, धोतार सगळा जमनी कापता त्यांनी धुरलो उभा होतो. मी आपल्या घरात गेले हा आणि घरात जाऊन मी आपलं एक विचार करीत बसले, उतला काय झालं तरी मी ह्याच्यावर लगीन करते. किती सांगा, फाल्यां सकाळी लगीन झाला का घरातलं एक काम वाचलं, सकाळी उठून केस केरकचरो माका मारू नको, ह्योच काढून घेऊन जातो आपल्या बरोबर. उतला एक काम वाचलं, उतला काय करतले पण ह्याच्याबरोबर लगीन करतले. झाला बाबा आता उतला काय करतले, माका तर थार जायना एका जाग्यार हडसून तडेसून बोवाळते कित्याक माका बघू भाया होना बोवाळते बोवाळते झाला बाबा माका थार जायना. आहे उन्हाले दोन तांबे भर वरान पाहुण्यांच्या पुढ्यात ठेव, दोन तांबे भरले वरान पाहुण्यांच्या पुढ्यात ठेवले, पुढ्यात ठेवले आणि बघलंय हो टकलावर करून बघले तर बरं होतो गुटगुटीत आवडलो माका तो. आवडलो म्हणून तसाच घरात गेलं की आहे बरो दिसता गुटगुटीत असा आवडलो माका तो. आये हुनाले चढवा काय कर पण आता हुनाले ह्या स्वर्ग दिलेली या पहिली लगीन करून टाकूया. माका आनंद झालो. बापू सांगता चल पोरा लगीन करून जाऊया. आता उतला काय करतलं, चला तुळशीच्या पाया पडा व्हाया नको. आता उन्हाळले ती सगळी जण उन्हाळे तुळशीच्या पाया पडा जाया, तुळशीच्या पाया पडा गेलो आणि वाकलो. येदो फेटो तो तोलाक गेलो पडलो नाही होतो. आणि नुसता मी बघित राहिलो नुसता चाक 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 जाऊ सुरुवात केला. तसाच उठले आणि घरात गेलं की आय अगे तो जुना असा मगे. तरी बापूस सांगता गो परत तो जून नाही कवळो हा. बापूस ऐकान घ्यायना काय सांग लागलो माका तर त्याच्यावर लगीन करतो की त्या बरोबर त्यांची लग्न झाली ना ती घराकडे येईल काय म्हणते काय गो काय गो काय केलं टकल्यावर लगीन केलं टकल्यावर लगीन केलं हो बारकी पोरगी सुद्धा म्हणत राहतली माका तर लगीन करतो नाही. आता काय करतलं उन्हान घरात गेले की आहे माझा तुम्ही ह्याच्यावर लगीन लावून द्या त्याला सर. पाच सहा पोरा जाते लगीन झाल्यानंतर काय सगळी जण घसरगुंडी खेळाक रटलेली. मी बघितली घरात राहा घरात कामधंदो मोडून घातले का का म्हणल्यावर आता स्वर्गत करणार कोण? ते दीपा भाऊजी गावले तिथं ते उन्हाला आले माझ्याकडे भरपूर स्वर्गती आहेत, शेतकरी होऊन आलेले घरबारान दार वाजता उन्हा सांगलेले. माझा बापूस त्याका बोललो, बापूस म्हणलो काय आहे का ह्याच्यावर लगीन कर. झाला लगीन ठरला, लगीन लागला. ह्यांचे वरादी बाहेर सरले, वरादीक बाहेर सरले तर बघले तर काय हो कोणच नाही ह्यांच्या वरादीक, पाच जणच नाचा होते. उतला बेगीन वरात जातली. आस्ते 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 पुढे वरात गेली. पुढे वरात गेली आणि काय झालं माहिती आहे, कोण उसक्याच्या झाडपट्टीतून बाहेर पडता, कोण कोण पालनीतून धावतं, कोण कोण दिसत नाही जमिनीत तोंड लावून चाला होते. आणि तो तो येऊन सांगायला लागलो ए नागिन लाया मारे. आणि नागोबा नाचूक सुरुवात केल्या. जो तो येता तो नागोबा नाचायचा. त्याच्यात करून माझो घो उन्हाळा गो हे नाचत माका उन्हाळ्याला ताण लागली, मी पाणी खाव, ह्यांनी पाणी खाल्यानी. आस्ते आस्ते पुढे वरात गेली, पुढे वरात गेली आणि माझो गो आसन नसन मोहर मारू सुरुवात केल्या.
असं असं करून सुरुवात केलं. ये होत ह्यांका कायला माका वाटला का ह्यांका नातान सारख्या वाटता का गोतो आपलं विचारूक नको. उन्हान जवळ गेले, काय हो काय झालं तुमका नातान सारख्या वाटतं नाही उन्हाक लागले, हो बिमार लागले तुमका नाही उन्हाक लागले, पाणी व्हाय तुमका नको उन्हाक लागले, हो झाला तरी काय माका पण होलो कित्याक मारता. तेव्हा तो वाईट चक्कर माझ्या भावान झालं गो मगाशी पाणी खाल्लेलं लागलं. तेव्हा तर माका कळलं माझ्या भावाक टूक करची सवय होती ती. आई बाबा लगीन करून दिल्यान खरं पोराक माका सांगलेल्यान गो पोराक दुसऱ्याच्या घरात तिसर मेलस तरी तिसरच राव खाया. पुन्हा यांच्या दारार इले, दारार वरा दिली आणि सगळी बाई माणसं उभी राहिली उन्हाक लागली. अंत अंत्या नाव घेऊ का जाया, माझ्या भावाचं नाव अनंत, ते का अंत अंत म्हणत. आता काय करतलं उतला तुमका काय जमात तसा तुम्ही नाव घ्या. अनंताक त्या वक्त नाव घेऊक जमा होता, दोन्ही पायांनी भजन करी होतो देवाच्या अंतर उतला काय तुमका जमात. अनंत आपलं डुलत डुलत दरवाजात उभं राहिलो, नाव घेऊक सुरुवात केलं. चवळीची शेंग म्हशीक चारली, चवळीची शेंग म्हशीक चारली आणि गोदल्याबरोबर लगीन करून झक मारली. मी आपला विचार करीत राहिलो, म्हटलं हो अनंत बरोच लांब कोतलेलो हा घेतल्यान तरी पण काय असं नाही. आमची पास जाणती बाल माणसं आली ती उन्हाळा लागली काय कर पण गोदा तिया नाव घे. आता उतला काय करतले, मी आपला खासा बरा पदर खोतले दरवाजात उभ्या राहिले, नाव घेऊन सुरुवात केलं. शंकराच्या पिंडीवर बेल घालते बागून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते बागून, टोक करण्याची तर गुटली टाक. बाई म्हणता तू असा किती बोललो उतला हे माका म्हटलं असा किती बोललो बरं हिने मोठे पण घर बारान दार वाजता उन्हा झाले नो कसला याचा घर बारान दार वाजता मिरगाचा सगळं पाऊस पडलो का पाटला तू सगळा खुल्ल्या हो देता. देवाच्या अंत काय याच्यावर कर्म संसार वैतागले निसता संसाराक वैताग माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, घरात नाही पैसो संसार करतालाय कसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो संसार करतालाय कसो, संसार करतालाय कसो, संसार करतालाय कसो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करतालाय कसो, संसार करतालाय कसो, संसार करतालाय कसो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो. देवाच्या अंत वैतागले नुसता ही दोघाय जण खंय गेली ती अजून पर्यंत ह्यांची घरात जाग नाही असं नाही तर.
चालता आकाशी धुंद होऊ नको, चालता चालतानाची धुंद होऊ नको, मानवे लावणी धुंद हो, मानवे लावणी धुंद हो, मानवे लावणी धुंद हो. चालतानाची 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 धुंद होऊ नको, मानवे लावणी धुंद हो, मानवे लावणी धुंद हो, मानवे लावणी धुंद हो. चालताना मानवे लावणी धुंद.
आयला खऱ्या पतीने धावत पळत धावत पळत तुझ्या चरणापर्यंत आले.
अव्व दिलं ती म्हणून तर काय.
हो, तू जशी घरी आलीस हे समजलं तेव्हा धावत पळत का आले?
हा.
ऐक, जोपर्यंत तुझी सेवा मी करत नाही ना तोवर.